पूजा पाठ असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन वेअर करू शकता.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटून जातं. टोन टू टोन कलेक्शन हवे असेल तर तुम्ही इथे बघू शकता. जसं की आता याची जी पॅन्ट असणार आहे पूर्ण प्रकारे एकदम फिनिशिंग वाईज तुम्हाला भेटून जाते. इलास्टिक इथे प्रॉपर पद्धतीचं तुम्हाला भेटतंय आणि यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असं तुम्हाला इथे जालवरचं काम बघायला भेटतंय आणि डार्क कलरच्या धाग्याचं तुम्हाला यामध्ये वर्क सुद्धाही बघायला भेटून जाणार आहे. आणि छोट्या छोट्या बुट्यांमध्ये तुम्हाला इथे सिक्वेन्सचं वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे मंडळी. आणि अशा प्रकारचे कलेक्शन मार्केटमध्ये 2,500-3 हजारापर्यंत सुद्धा सेल आउट होतात. स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर सुवर्ण संधी तुमच्या हातात असणार आहे. हातात काय, तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकता. नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी आणलेले आहे अशा प्रकारचं कलेक्शन. तुम्ही इथे बघू शकतात. मग ते पार्टी फंक्शन असेल, नाहीतर काहीतरी सण वगैरे असेल, नाहीतर मग पूजा पाठ असेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन वेअर करू शकतात.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटून जातात. आणि तुमच्यासाठी सांगून देऊ तर स्वतःचा व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल ना तर बेस्ट ऑप्शन असणार आहे Rajbanni Textile Hub, कारण की इथे तुम्हाला वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन एकाच छतखाली अवेलेबल होतं. आर्टिकलची जर गोष्ट करू तर तुम्ही हा इथे बघू शकता पूर्ण अनारकली पॅटर्न असणार आहे, बट यामध्ये आम्ही दिलेला आहे सेंटर कट आणि सेंटर कट वरती तुम्ही इथे बघू शकता लाईट कलरच्या मल्टी थ्रेडचं वर्क बघायला भेटतंय आणि नेक वरती राऊंड नेक असणार आहे, ज्यावरती तुम्हाला पोटलीची डिझाईन इथे बघायला भेटते. आणि सोबतच इथे बघू शकता तुम्ही की वर्क वरती तुम्हाला छान असं सिक्वेन्सचं सुद्धाही वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. 3/4 स्लीव्ज असणार आहे आणि यामध्ये आपल्याकडे व्हरायटीज खूप जास्त अवेलेबल आहे. टोन टू टोन कलेक्शन हवे असेल तर तुम्ही इथे बघू शकता. जसं की आता याची जी पॅन्ट असणार आहे पूर्ण प्रकारे एकदम फिनिशिंग वाईज तुम्हाला भेटून जाते. इलास्टिक इथे प्रॉपर पद्धतीचं तुम्हाला भेटतंय, जेणेकरून वेअरिंगसाठी कसलाही प्रॉब्लेम नको यायला. आणि इथे तुम्ही बघू शकता दुपट्ट्याची जर गोष्ट करू किंवा जो दुपट्टा असतो तो तुम्ही इथे बघू शकता की 2.5 मीटरचा प्रॉपर तुम्हाला दुपट्टा भेटतोय आणि त्यामध्ये डिजिटल प्रिंट तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि दुपट्ट्यावरती जी डिझाईन केलेली आहे स्पेशली ती डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, कारण की हे जे काम आहे ना पूर्ण जाल वर्कचं काम केलेलं आहे, मल्टी थ्रेडचं काम इथे बघायला तुम्हाला भेटून जाणार आहे. अशा प्रकारचे आर्टिकल Rajbanni Textile मध्ये अवेलेबल असतात. आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करतो, इथे बघू शकता तुम्ही पूर्ण प्रकारे सिंपल सोबरसा असा लुक असणार आहे याचा. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असं तुम्हाला इथे जालवरचं काम बघायला भेटतंय आणि डार्क कलरच्या धाग्याचं तुम्हाला यामध्ये वर्क सुद्धाही बघायला भेटून जाणार आहे. आणि छोट्या छोट्या बुट्यांमध्ये तुम्हाला इथे सिक्वेन्सचं वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे मंडळी. आणि अशा प्रकारचे कलेक्शन मार्केटमध्ये 2,500-3 हजारापर्यंत सुद्धा सेल आउट होतात. आता याच्या बॉटमची गोष्ट करूया, नाहीतर मग तुम्ही इथे बघू शकता त्याचा जो दुपट्टा असणार आहे एकदम तुम्हाला डार्क वाईन कलरच्या, म्हणजे की डार्क वाईन कलरच्या शेडमध्ये तुम्हाला इथे बघायला भेटतोय. आणि त्याचा लुकही मी तुम्हाला दाखवते की याच्यावरती कसा प्रकारे एकदम छान आणि सुंदर असा दिसतोय. म्हणजे की कलर कॉम्बिनेशन सुद्धाही मॅटर करतं. आणि आम्ही तुमच्यासाठी अशा प्रकारे आर्टिकल बनवत असतो, कारण की आमचे जे कस्टमर असतात किंवा तुमच्यापर्यंत आम्ही हे कलेक्शन कशा प्रकारे पोहोचू शकतो किंवा तुमच्या डिमांडनुसार, तुमच्या एरियानुसार आम्ही हे कलेक्शन तुमच्यासाठी रेडी करत असतो. आणि अगदी तेही मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये, अफोर्डेबल रेटमध्ये. व्हरायटीज खूप जास्त असणार आहे. जर तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये, सेम पॅटर्नमध्ये जर तुम्हाला सिंगल कुर्ती सुद्धाही हवी असेल, म्हणजे की सिंगल कुर्ती टाईप तुम्हाला 3 पीस सुद्धाही हवे असेल स्ट्रेट ए लाईनमध्ये, तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मंडळी. सायझेसची जर गोष्ट करू ना, तर आपल्याकडे इथे एम पासनं तर 5XL पर्यंतची सायझेस अवेलेबल होऊन जातात. आता गोष्ट करूया सायझेसमध्ये, तर जसं तुम्हाला मी सांगितलं एम पासनं तर 5XL पर्यंतची सायझेस अवेलेबल आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5XL ची साईज सुद्धाही दाखवणार आहे. आता हा 5XL चा फर्मा असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की 5XL चा फर्मा तुम्हाला कशा प्रकारे इथे बघायला भेटतोय. प्रॉपर पद्धतीने सेंटर कट असणार आहे यामध्ये. सोबतच याचा जो लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता, प्रॉपर अस्तर वगैरे तुम्हाला भेटतंय, डिजिटल दुपट्टा तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे आणि त्याचसोबतच बॉटम सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे की इतकी सगळी व्हरायटी तुम्हाला एका छतखाली प्रोव्हाइड करणं हे फक्त मॅन्युफॅक्चरर्स प्रोव्हाइड करू शकतात. आणि गोष्ट करू तर आपल्याकडे वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन अवेलेबल आहे. स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर सुवर्ण संधी तुमच्या हातात असणार आहे. हातात काय, तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि हे सगळं काही कलेक्शन घरी बसल्या बसल्या सुद्धाही परचेस करू शकतात. आता जर तुम्हाला डेली अपडेटसाठी काहीतरी म्हणजे की डेली अपडेट्स वगैरे पाहिजे असेल किंवा नवीन कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की याचमुळे सगळ्यात पहिला व्हिडिओ तुम्हालाच बघायला भेटणार आहे.